अहो, मला तर वाटते ना आपली दोन्ही मुलं यावेळी पहिला नंबर काढणार. मला तर बाबा खात्री आहे.
हो, अगदी बरोबर बोललीस.
जय, तुझा जर यावेळी फर्स्ट क्लास आला ना, तुझ्या सर्व मित्रांना आपण किंडर जॉय वाटू. ओके.
पार्थवी, यावेळेस जर तू फर्स्ट क्लास काढलास ना तर मी तुला तुझ्या आवडीची सायकल घेणार. बघू दे अंग दाखवा. अरे असं कसं, चांगले मार्क्स मिळवलेस आणि फर्स्ट क्लास काढलास, गिफ्ट तर घ्यावंच लागेल. हां.
मी मम्मीला कसं सांगू यावर्षी माझा पेपर चांगला नाही गेला.
ओके. पार्थवी, फर्स्ट क्लास काढलास ना तर तुला यावेळेस तुझ्या आवडती सायकल देईन.
पण पप्पा, मला सायकल नकोय.
एक दोन एक मिनटं. हो ना, अगदी बरोबर बोललीस. मला पण खात्री आहे दोघंजण एक नंबर काढतील.
पण कपडे ते इंडियन जर्सीचे आहेत ना. वा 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 वा, एक नंबर. वा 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 वा, छान आहे.